नमस्कार, मी doctor Nikhil Ingale, doctor ARS medical foundation संचलित नोबेल हॉस्पिटल मेडिकल इन्चार्ज. सदरील 48 वर्षीय महिलेला BP आणि थायरॉईडचा त्रास होता. थायरॉईडचे टॅबलेट ऑलमोस्ट 1-2 वर्षापासून चालू होत्या, पण अनकंट्रोल थायरॉईड असल्यामुळं गळ्यावरती सूज आलं. थायरॉईडची ग्रंथी ही नॉर्मल लेवल जी 4 ते 5 सेंटीमीटर असते थायरॉईडची साईज, ती त्यांच्यापेक्षा त्यांची साईज ही 7 ते 8 सेंटीमीटरपेक्षा जास्त होती. त्याच्यामुळं त्यांना स्वर यंत्रावरती आणि जी आपली अन्ननलिका असते, जिथून आपण अन्न खातो, जे खाली गिळलं जातं, त्याच्यावरती प्रेशर येत होतं, जेणेकरून त्यांना चालताना त्रास व्हायचा, बोलायला अडखळतपणा यायचा आणि चालताना धाप लागायची, दम लागायचा. तर अशा वेळेस रिपोर्ट्स वगैरे करण्यात आले त्यांचे. त्यांना थायरॉईडचं ऑपरेशन करणं हे अत्यंत आवश्यक होतं, कारण त्यांची ऑक्सिजन लेवल पण थोडी थोडी ड्रॉप होत होती. तर आपण त्यांचं गुंतागुंतीची ही जी शस्त्रक्रिया होती, साधारण 3 तास ऑपरेशन चाललेलं, त्याच्यातनं त्यांना व्यवस्थित सुखरूप बाहेर आलेले आहेत. जाणून घेऊया त्याच्याबद्दल त्यांचं काय मत आहे.
मी वसंत हरी भोईर, राहणार नांदगाव. आणि माझी बायको, तिला थायरॉईडचे आणि BPचा त्रास होता. तर पहिले थायरॉईडची गोळी चालू होती, त्याच्याने काहीच म्हणजे फरक वाटला नाही. तर मी इथे नोबेलमध्ये आल्यानंतर सर बोलले की ऑपरेशन करावं लागेल. व्यवस्थित एकदम झालं सक्सेस. कमसे कम 3 एक तास लागले असतील. आता तिला म्हणजे 15 दिवसांनी टाके खोलले, त्याच्यानंतर ती व्यवस्थित आता फिरू शकते, खायला प्यायला व्यवस्थित खाते, व्यवस्थित आहे आता.
मी या दवाखान्यात आली आणि माझं व्यवस्थित झालं ऑपरेशन.